कुंभ राशी जुलै 2025 मध्ये तुमच्या आयुष्यात येणार मोठा महास्फोट. या 5 गोष्टी तुमच्या भूतकाळातील उघडकीस येणार. नमस्कार मित्रांनो, कुंभ राशी ही चंद्राद्वारे संचलित भावनांची भरलेली घर नात्याशी नितांत नातं असलेली राशी आहे. 2025 हा महिना केवळ ग्रहस्थितीचा परिपाठ बदलणार नाही, तर आत्मा, भावना आणि नशिबाचा एक जबरदस्त विस्फोट घडवणारा ठरणार आहे. या महिन्यात तुमचा खऱ्या अर्थाने उघड करणे होणार आहे, जिथे सत्य लपवता येणार नाही आणि खोटं टिकवता येणार नाही. या लेखात आपण जाणून घेऊया ग्रहस्थितीचा सखोल अभ्यास. जुलै 2025 कुंभ राशी प्रवेश करत आहे. 16 जुलै रोजी हा दिवस अत्यंत निर्णायक असणार आहे. तुमच्या आयुष्याच्या केंद्रस्थानी प्रकाश टाकणार आहे. 10 जुलैपासून तुम्ही विचार आणि संवादामध्ये स्पष्टता आणणार आहात. जुनी गुपिते बोलून जातील. शुक्र तुमच्या राशींच्या द्वितीय स्थानी असल्यामुळे आर्थिक व कौटुंबिक गोष्टींचे गुपित उघड होईल. मंगळ आणि राहू सप्तम स्थानात असल्यामुळे गुप्त शत्रू, खोटं प्रेम आणि छुपे विकार बाहेर येतील. शनी अष्टमात असल्यामुळे पूर्वजन्मीचा दोष, कर्मफळ आणि आध्यात्मिकतेचा कृतीत याला कारणीभूत ठरेल. ते द्वादशात असल्यामुळे गूढ अनुभव, प्रेत संसर्ग, आत्मज्ञान याच कारणीभूत आहेत. यामुळे कुंभ राशींच्या जातकांना या महिन्यात गोड अनुभव, सत्य उघडकीस आणि भावनिक स्फोट यांचा सामना करावा लागणार आहे. 5 गुप्त गोष्टी आणि विस्तृत उलगडा. जवळच्या व्यक्तींचा खरा चेहरा, मुखवटा घोळून पडणार आहे. तुमचं एक नातं जे तुमच्या हृदयाच्या अगदी जवळ होतं ते खोटं निघणार आहे. या व्यक्तीने वर्षानुवर्ष प्रेम, काळजी, आपुलकी यांचे मुखवटा घातलेला होता, पण त्याचं खरं अर्थाने उद्दिष्ट वेगळं होतं. काहीतरी व्यक्तिगत स्वार्थ. तुम्ही त्यांच्यासाठी खूप काही केलं, पण त्यांनी तुमचा फायदा घेतला. जुलै महिन्याच्या एखादी घटना, जसे की त्यांनी घेतलेला एक निर्णय किंवा एखादा वादविवाद, तुम्हाला त्यांच्या खऱ्या चेहऱ्यापर्यंत घेऊन जाईल. परिणामी तात्पुरती वेदना, नात्यांवर संशयाची छाया आणि त्यानंतर स्वातंत्र्य आणि स्पष्टता येईल. आता ज्योतिष संकेत समाप्त्यात राहू असल्यामुळे छुपा फसवणूक करणार साथीदार किंवा मित्र उघड होतो. पूर्वजन्मातील कर्मदोष प्रकट होणार. तुम्ही अनेकदा विचार करत होता की अशी संकटे फक्त माझ्यावरच का येतात, तर जुलैमध्ये तुम्हाला स्वप्न किंवा गुरु मार्गदर्शनाकडून हे कळेल की पूर्वजनिक चुकीचा निर्णय किंवा पाप केलं गेलं होतं. विशेषतः कौटुंबिक संबंध, विवाह किंवा संतानासंदर्भात यात संकेत आहे. असल्यामुळे ही माहिती तुमच्यापर्यंत अज्ञात स्रोतांकडून येईल. परिणामी अपराधन गंध आणि पश्चाताप होऊ शकतो, पण पुढे जाऊन शुद्धीकरण आणि क्षमा याचनेचा मार्ग मिळेल. आता यासाठी काय करावं, तर पितृदोष निवारण पूजा करावी. ज्ञान 108 वेळा ओम नमः शिवाय जप करावा. तुमच्या लपलेल्या आध्यात्मिक शक्ती जागृत होत आहे. हा एक मौलिक आणि मनाचा स्फोट असेल. तुम्ही कधी स्वतःला समाजात हुशार समजत नव्हता, पण एक दिवस अचानक ध्यान करताना एक ऊर्जा जाणवेल. तुम्ही भविष्यातील घटना अचूक ओळखू लागला. काही व्यक्ती तुमच्या समोर खोटे वागू लागली. तुम्हाला झपाटल्यासारखं काही बोलावं वाटेल. हीच आध्यात्मिक जागृतीचा प्रारंभ बिंदू असेल. आता ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने द्वादश स्थानातील स्थिती हे सूचित करत आहे की अंतिम इंद्रिय शक्ती उघड होतात. आता यासाठी काय करावं तर साधना सुरू करा, पवित्र ग्रंथ वाचा, स्वतःचा आवाज ऐका आणि बाहेर ज्यांच्या कमी आहेत का. आता कुटुंबातील गुप्तवाद किंवा संपत्तीचा मुद्दा उघड होणार आहे. तुमच्या कुटुंबात एक जुनी गोष्ट लपली गेली आहे. कदाचित घरच्या मालकीसंदर्भात, एखादी चिठ्ठीबद्दल किंवा हरवलेल्या दस्तऐवजेबद्दल. कदाचित कोणीतरी वारसा हक्क सांगणार आहे जो तुम्हाला माहीतच नव्हता किंवा तुमच्याशी संबंधित एक शक्यता नाकारलेली नातं उघड होईल. स्थानाकडे पाहतो आणि आर्थिक आणि कौटुंबिक गुपित समोर येतात. परिणामी घरात त्यांना वाढ होऊ शकते, पण दीर्घकालीन होईल. आता यासाठी काय करावं तर शांती ठेवा, कायदेशीर सल्ला घ्या आणि स्वतःचा हक्क स्पष्ट करा. आता प्रेम संबंधातील खरी भावना उघड होणार आहे. तुम्ही ज्या व्यक्तीकडे बघत होता त्या व्यक्तीने तुमचं प्रेम ओळखलं नव्हतं किंवा त्या व्यक्तीचे प्रेम लपवत होती, पण आता अचानक ते तुम्हाला भेटतील किंवा तुमच्याशी खुला संवाद करतील का. जर तुम्ही दोघांनी या भावनांच्या पलीकडे गेला तर ते प्रेम आध्यात्मिक प्रेमात रूपांतर होईल. नसेल जमलं तर मनमुक्ती होईल. आता या महास्फोटातून टिकून राहण्यासाठी काय करावे तर स्वतःवर प्रामाणिक राहा. गुपित उघड होत आहे, तुम्ही ते झाकण्याचा प्रयत्न करू नका आणि निरीक्षण सर्व काही बोलणं आवश्यक नाही आणि पाहणे महत्त्वाचं आहे. भावनिक ताकद जोपासा, हा ध्यान करा आणि झाडांशी बोला. कृष्णाष्टमी, गुरुपौर्णिमा यांसारख्या शुभतिथींना उपयोग करा. शनी केतू निवारण्यासाठी उपाय: शनी मंत्र, काळ्या वस्त्राचे दान आणि हनुमान चाळीसा पठण करा. आता ब्रह्मदेवाचा उद्देश काय आहे? जरी ज्या गोष्टी तुम्ही लपवल्या होत्या त्याचं तुम्हाला भय वाटत होतं का? सगळ्यात आता समोर येणार आहे, कारण तुमच्या आत्म्याचा दरवाजा उघडण्यासाठी ब्रह्मदेव स्वतः प्रयत्न करत आहेत. मी कधी ना कधी महान कार्यासाठी तयार व्हाल, त्यासाठी या गोष्टींना समोर येणे आवश्यक आहे. भावनिक मोकळेपणा, कर्माच्या देण्याचे समर्पण आणि तुमचं आध्यात्मिक रूपात रूपांतर. जुलै 2025 हा महिना म्हणजे कुंभ राशींसाठी आत्मशुद्धीचा, नात्याचा आणि सत्याचे दर्शन घडवणारा एक नवा जन्म आहे. या सर्व गुप्त गोष्टी उघड होणं म्हणजे संकट नव्हे तर मोक्षाचा आरंभ आहे. ज्या क्षणी तुम्ही सत्य स्वीकाराल त्या क्षणी ब्रह्मांड तुमचा नवा पान लिहायला सुरुवात करेल. तयार राहा, कारण कधी कधी गोष्टी मोडतात, कारण त्यांना पुन्हा एकदा अधिक पवित्र पद्धतीने जोडायचं असते. हे संपूर्ण विश्लेषण तुम्हाला समर्पित आहे, तेही आत्मबोधासाठी, शुद्धीसाठी आणि नवसृजनासाठी. तयार आहात का या महास्फोटाशी? तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.